बघा शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरण हे अनुक्रमांक सात आणि सात पॉईंट एकला आज सरन्यायाधीशांसमोर होतं पण अनुक्रमांक एकचं जे टॅक्सचं प्रकरण आहे ते पूर्ण दिवस चालणार होतं त्यामुळे हे दोन्ही प्रकरणं मेन्शन केले गेले सरन्यायाधीशांनी राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणात सांगितलं आहे की अजित पवार आणि त्यांचे एक्केचाळीस आमदार त्यांच्यासह त्यांनी तीन आठवड्याच्या आत उत्तर द्यायचं आहे जयंत पाटलांच्या पिटिशनवर तीन आठवड्यानंतर राष्ट्रवादीमध्ये डेट दिली जाईल आणि शिवसेनेबाबतीत त्यांनी एक इम्पॉर्टंट संकेत दिलेला आहे त्यांनी सांगितलेलं आहे की शिवसेना प्रकरणात हे जुनं प्रकरण आहे आणि एकनाथ शिंदे आणि त्यांच्या एकोणचाळीस आमदारांनी त्यांचं उत्तर पण सादर केलेलं आहे तर शिवसेना प्रकरणात दोन्ही साईडच्या वकिलांना कंपायलेशन तयार करून सादर करण्यास सांगितलेलं आहे आणि पुढच्या तारखेला ती पुढची तारीख अजून आलेली नाही आहे तीन ते चार आठवड्यानंतर म्हणजे सप्टेंबरमध्ये शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण हे ऐकलं जाईल आणि चीफ जस्टिसांनी संकेत दिले की हे सुप्रीम कोर्टातच ऐकलं जाईल आणि त्याचा निकाल माझ्या मते अपेक्षित आहे सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये आणि राष्ट्रवादीला पण राष्ट्रवादीच्या प्रकरणात पण सांगितलं गेलं आहे की तीन आठवड्याच्या आत अजित पवार आणि त्यांच्या आमदारांनी उत्तर द्यावं दोन्ही प्रकरणाची डेट एक दोन दिवसात आपल्याला समजेल आणि शिवसेना प्रकरणात त्यांच्या वकिलांनी खूप इच्छा प्रकट केली की लवकर तुम्ही ह्याचा निर्णय लवकर एक तारीख द्या तर ता चीफ जस्टिस त्याच्यात शिवसेनेबाबतीत थोडे संतापलेले ते म्हणले की मग तुम्हीच येऊन इथे बसा आणि तारीख द्या तर ता त्याच्यानंतर चीफ जस्टिसांनी एक इम्पॉर्टंट संकेत असा दिला कि ना ता ता आहे की शिवसेना आमदार अपात्रतेचं प्रकरण हे सुप्रीम कोर्टातच चालेल त्याच्यात कंपायलेशन द्यावं दोन्ही बाजूनी प्लीडिंग्स कंप्लीट झालेले आहेत त्यामुळे सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये ह्याची सुनावणी नक्की होणार आणि ह्याचा निकाल पण अपेक्षित आहे आणि तसंच एन सी पीबद्दल पण आहे त्यामुळे आज एक दोन दिवसात आपल्याला पुढची तारीख मिळेल आणि जरी आज मुहूर्त लाभला नसला दोन्ही प्रकरणासाठी तरी सप्टेंबरमध्ये जी तारीख येईल त्याच्यात हे प्रकरण ऐकले जातील आणि निकालात काढले जातील सप्टेंबरमध्ये जी सुनावणी होणार आहे ती सुनावणी बॅक टू बॅक होईल म्हणजे ज्या पद्धतीने आता कोर्टाने जरी हे प्रकरण एकत्र हे बॅक टू बॅकच घेतले गेले आज आज फक्त शिवसेनेचं हे जुनं प्रकरण होतं त्याच्यात प्लीडिंग्स कंप्लीट आहेत राष्ट्रवादीमध्ये नोटीस मागच्या आठवड्यात इश्यू झाल्यामुळे त्यांना तीन आठवडे अजित पवार आणि त्यांच्या आमदारांना दिले गेले आहेत उत्तर द्यायला शिवसेनेबाबतीत दोन्ही बाजूला सांगितलंय की तुम्ही तुमचं कंपायलेशन सादर करा म्हणजे याचा अर्थ की शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण हे हायकोर्टाच्याऐवजी सुप्रीम कोर्टातच चालणार आहे जरी मेंटेनेबिलिटी त्यावेळेस डिसाईड केली जाईल आणि पुढच्या तारखेला म्हणजे सप्टेंबरमध्ये जी तारीख येईल त्यावेळेस काहीतरी आर्ग्युमेंट्स होतील आणि निकाल सांगितलं सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये म्हणजे विधानसभेच्या आधी यायची अपेक्षा आहे असे संकेत सरन्यायाधीशांनी आज दिलेले आहेत नाही अजित दोन प्रकरणं होते आज शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण आणि जे जुनं प्रकरण आहे आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरण ज्याच्यात मागच्या आठवड्यात आधी अजित पवारांना सांगितलं गेलं होतं की तुम्ही आणि तुमचे आमदार चार आठवड्यात रिप्लाय द्या तर आत्ता त्यांना सांगण्यात आलं आहे अजितदादांना की तुम्ही तीन आठवड्यात रिप्लाय द्या आणि शिवसेनेच्या ह्याच्यात सांगण्यात आलं आहे की आम्ही पुढची तारीख लवकरच देऊ त्यामुळे हे एखाद्या वेळेस बॅक टू बॅकच ऐकले जातील पुढची तारीख अपेक्षे पे, अंदाजाप्रमाणे सप्टेंबरमध्ये दिली जाईल आणि त्याच्यात काही ना काहीतरी घडामोड होईल आज जरी मुहूर्त लाभला नसला तर पण एक काही मोठे संकेत सरन्यायाधीशांनी दिले आहेत आणि आता जी वाट आतुरतेने महाराष्ट्राचे लोक बघत होते ते निकालाकडे आपण चाललेलो आहोत आणि सप्टेंबरमध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये तर फार, फार हा निकाल येण्याची अपेक्षा आहे सांगा सर कारण कोर्टात शिवसेनेचे वकील ते एका बरोबर होते शिवसेनेचे एक ज्युनियर वकील होते ते म्हणले ह्याच्यात तुम्ही लवकर शिवसेनेबाबतीत खूप उशीर विलंब झालेला आहे तुम्ही लवकर तारीख द्या तर सर न्यायाधीश तात्पुरते थोडे संतापले होते आणि ते म्हणले की मग तुम्हीच माझ्या जागे येऊन बसा आणि ठरवा आमच्यावर खूप लोड असतो आम्ही तारीख देऊ एक दोन दिवसात तुम्हाला तारीख दिली जाईल आणि त्याच्यानंतर त्यांनी संकेत दिलेत की शिवसेनेचं प्रकरण ह्याच्यात प्लीडिंग्स कम्प्लीट आहेत म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी उत्तर दिलेलं आहे दोन्ही साईडच्या वकिलांना सांगितलं आहे की तुम्ही एक कंपायलेशन तयार करा तुमच्या आर्ग्युमेंट्सचं आमच्यासमोर द्या ह्याचा अर्थ असाच होती पुढची जेव्हा तारीख येईल सप्टेंबरमध्ये त्यावेळेस ह्याच्यावर सुनावणी होईल आणि ऑक्टोबरपर्यंत ह्याच्यात निकाल अपेक्षित आहे शिवसेनेबाबतीत राष्ट्रवादीबाबतीत ही फ्रेश मॅटर असल्यामुळं अजितदा अजित पवार आणि त्यांच्या एक्केचाळीस आमदारांना वेळ दिला गेला आहे तीन आठवड्याचा अजून उत्तर सादर करायला आणि ते पण प्रकरण ऐकलं जाईल आता हे पुढची तारीख आज दोन्ही एकत्र होते एका पाठोपाठ पुढची तारीख वेगवेगळी मिळती का एकत्रच ऐकले जातील हे आप आपल्याला एक दोन दिवसात समजा उद्धव ठाकरे यांना दिलासा म्हणायचा आजची सुनावणी म्हणजे म्हणजे संकेत तर सर सरन्यायाधीशांनी दिलेले आहेत आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी हायकोर्टात पण स्पीकरच्या विरुद्ध मॅटर फाईल केलेलं आहे पण आज सरन्यायाधीशांनी संकेत दिले आहेत की हे मॅटर सुप्रीम कोर्टातच चालेल आणि जर ज्या अर्थी त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत सांगितलं एक कंप्लीट आहेत कंपायलेशन द्या आणि पुढच्या वेळेस फायनल आर्ग्युमेंट होईल तारखेची आपल्याला वाट बघावी लागेल पण संकेत तर नक्कीच दिलेले आहेत की सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये ह्याचा निकाल आपल्याला मिळेल जो काय आहे ती म्हणजे वेगळी ती दुसऱ्या खंडपीठासमोर आहे राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह आणि नागालँड एम एल ए हे एकत्र टॅग केलेले आहेत ते जस्टिस सूर्यकांतांसमोर आहेत त्याच्यात आज तारीख होती पण ते लिस्टमध्ये नव्हतं आता ते सप्टेंबरच्या अखेरीस लिस्टमध्ये आहे आणि शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे सरन्यायाधीशांसमोर आहे चौदा ऑगस्टला त्यामुळं ऑगस्ट सप्टेंबरमध्ये बऱ्याच घडामोडी घडणार आहेत आणि जो निकाल लोकांना वाटतोय दोन्ही बाजूंना तो, तो आपल्याला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अपेक्षित आहे विधानसभेच्या ते मी नाही सांगू शकत पण विधानसभा आपली तशी विधानसभेचा कार्यकाळ सव्वीस नोव्हेंबर आहे सरन्यायाधीश हे दहा नोव्हेंबरला रिटायर होणार आहेत नक्कीच निकाल येईल येईल तो ते आता नंतरच आपल्याला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका